नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आईला न ठेवता घरी आम्ही सगळेच निघालोय. तर चला, ते पुढे गेलं ते तुम्हाला कळेल. आई मला लई शिव्या देते आल्यापासून की नुसतं तू व्लॉग करतीये पण साठवण ठेवते. मी तरी काय करू, इथं रेंजच नाही आहे, पोस्टच होत नाही. तर साधा तो मिनी व्लॉग जो केलेला असतो का तो सुद्धा पोस्ट होत नाही. महामुश्किलीने रील पोस्ट होते. मग करायचं काय?
स्टोरेज फुल होते.
स्टोरेज फुल होतंय, फोर्टीन प्लस बंदच पडला डायरेक्ट आता जागेवर.
बंदच पडला ना मग.
आता जायचंय आता मला इकडं. तिकडे गेलं ना की पहिला फोन दाखवणार आहे मी जाता जाता काय झालंय नक्की, कारण तिथे स्क्रीनच चालत नाही. तर चला तर मग. इथं आम्ही आईस्क्रीम खात बसलो होतो. अक्षरशः आईस्क्रीम खायची पण माझी इच्छा निघून गेली होती, कारण की तो जो फोन आहे ना, काय झालं तरी माझ्या आयुष्यातील सगळ्यात पहिला आयफोन आहे. आज जे काही मी कमवले ते सगळं त्याच्या जीवावरती कमवले, त्यामुळे लय एकदम मी एकदम हे झाले होते. माझं आत्ता जे ठिकाणी जायचं होतं ना, म्हणजे राजाळ्याला मला जायचंय ना, त्या ठिकाणी पण जायची माझी इच्छा निघून गेली होती की असं म्हणजे पाच मिनिटात मी शांत झाले.
झाला चालू.
म्हणलं आता काय जाऊ दे आता. म्हणलं मला सगळे बोलले की अं, सुरेश काका आला तर सुरेश काका बोलला की काही गरज नाहीये, कशाला त्याचा डिस्प्ले बदलायचा आहे, तेवढ्यात नवीन फोन येईन. मग तर आणखीनच माझं हेच झालं. पण ठीक आहे, नशिबाने फोन चालू झाला हे महत्वाचं. तर फोन घेऊन ये बाबा, फायनली फोन सुरू. नाहीतर हे असलं काहीच होत नव्हतं. हे असं जे चालतंय ना हे हे असं काहीच चालत नव्हतं. दिसतंय दिसतंय सगळं. आत्ताशी जीवात जीव आला माझ्या. काय आई,
होय सोनू, तोंड पग पडलं होतं त्या फोनला, काय झालं मग?
फोन म्हणजे जीव की प्राण आहे माझा. काय झालं तरी सुरुवात इथून केली मी, म्हणजे तशी तर त्या रिअलमी पासून केली आहे, बट नंतर जे काही क्लॅरिटीचा इश्यू वगैरे आला तो ह्याच बिचारा फोनने माझा सॉर्ट आउट केलाय. तर फलटणपासून थोडं पुढे आल्यानंतर हे राजाळे हे गाव आहे आणि इथं जानाई मंदिर म्हणजे की जानाई देवी आहे. तर आता आम्ही तिच्या दर्शनाला जाणार आहे. पण आधी इथे एक कुंड आहे. जर का तुमच्या शरीरावरती कोणते डाग आले असतील किंवा तुम्हाला रॅश आले असेल तर तुम्ही त्या कुंडामध्ये जायचं, आंघोळ करायची आणि सोन्याच्या तोंडावरती आमच्या जे रॅश आले तिथं दिसतं ते का, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही आलोय ते रॅश घालवण्यासाठी.
वाईट.
कारण की इथं आल्यानंतर म्हणजे की जेव्हापासून माझ्या आजी पणजीपासून आम्ही इथं येतोय, मला पण लहानपणी तसेच रॅश वगैरे आली होती. त्यावेळेस मग इथं आलं होतं, मग ते आंघोळ वगैरे करायची, देवीचं दर्शन घ्यायचं आणि इथं छानसं आम्ही जेवायला वगैरे बसायचो.
आणि फायनली फलटणमध्ये आल्यावरती नशीब की ते आयफोन फिक्सर समथिंग काहीतरी ते शॉप होतं, त्यांच्यामुळे माझा मोबाईल रिपेअर झाला.
Gadget doctor.
ते काय असेल ते, आणि त्यांनी केलं. सोन्याने कपडे आंघोळ आंघोळीला कपडे चालले.
मग आता चला डायरेक्ट स्विमिंग पूल. पाणी हाताला येईल का? जाऊ.
तर इथे बघू शकता हा जो कुंड आहे, तर इथे जाऊन आंघोळ करायची. इकडे पाणी पण आहे, पण आता हे पाणी खूप घाण झाले. त्या साईडला पण आहे, मग आम्ही तिकडे जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर काही येताय ना एखाद्या ठिकाणी, म्हणजे ज्या जुन्या काळातल्या गोष्टी असतील, आपले गड असतील, अशा आपल्या जुन्या विहिरी जिथे आपण आंघोळ करतोय, तिथे येऊन आहे ना कचरा नका टाकत जाऊ. जो कचरा टाकतोय त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याच वस्तू घाण होतात ते, बाकी काही होत नाहीये. आणि इकडे छान अशी सुगरणीची घरटं सुद्धा आहे. म्हणजे की आपले इंजिनियर शिकतात आणि त्यानंतर घर उभं करतात, त्यांना शिकवायची गरज नसते पक्ष्यांना, ते ऑटोमॅटिक बनवतात घर त्यांचं. आणि किती सुंदर बनवलंय ते.
आपले हे नाही का उठत ते काय तुम्हाला उठलंय?
देवीचं वगैरे दर्शन घेतलं इथल्या. आता वरती मेन जी जानाई देवी आहे तिचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे आता. इथे छान झाड आहेत हिरवीगार, मोठे मोठे जे पूर्वजांनी लावलेली झाड आहेत, त्याच्यामुळे छान हिरवगार आहे आणि थंड वाटते मुळात, त्यांची कृपा. नाही तर उन्हाने नको नको केले. हा
वर गेल्यामुळे मंदिर वर जा आणि यात्रा झालेली आता तीन ते चार चार दिवस झाले.
हा हो का, बर.
हा, तीन ते चार दिवस झाले.
तर आता आम्ही आलोय जानाई देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर चला तर आपण दर्शन घेऊयात. जे जानाई देवीचं मंदिर आहे ना ते महाराजांच्या काळातलं आहे. तर चला तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. आतमध्ये
बाप्पा.
उभा घ्यायचा ना, उभा. तर हे जे मंदिर दिसतंय ते महाराजांच्या काळातलं आहे. आणि जसं आपण आता राम मंदिर बघितलं त्याच मंदिरासारखं स्ट्रक्चर थोडक्यात. आणि इथून म्हणजे ह्या राजाळ्यामधून म्हणजे ही जी जानाई देवी इथून डायरेक्ट रोड राम मंदिरामध्ये निघतो असं मला इथल्या गावकऱ्यांनी सांगितलंय. यश हळू व्हिडिओ घेऊ बरं का, राम मंदिरात पळवापळवी करू नको. पप्पांनी दिले. तर आमचं छानसं असं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि खूप वर्षानंतर आलो जेव्हा पणजी होती, म्हणजे पणजीला पण येऊन खूप वर्ष झाले, दहा एक वर्ष झाले असेल काय ग?
हम्म. हो, पण तेव्हा चालू होतो, आजी सगळे चालू, आई वगैरे.
हा त्यावेळेस हा म्हणजे पणजीला जाऊन तसे चार वर्ष झाले. त्याच्या आधी आम्ही कधी, मी पण खूप छोटे होते त्यावेळेस आलते. आणि आमची पणजी आहे का तिकडे जो रोड दिसतो का तिथे खाली उतरायचा, तिथे ना जळण गोळा करत बसली होती. देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आता भूक लागली होती आम्हाला, खरं रानातच बसायचं होतं पण रान म्हणजे असं रानच नाही तिथं आहेत, पण त्याला कंपाऊंड बिंपाऊंड बांधलंय. मी बोलले जाऊ देत. मग आम्ही काय केलं, इथं कार्यालय आहे, कार्यालयाच्या इथं मस्त जागा बिगा आहे, झाडं बिड आहेत मस्त हिरवीगार. मग काही इथंच बसलो मस्तपैकी जेवायला. मम्मीने मसाले भात करून आणलाय आणि आता वडापाव घेतलाय सगळ्यांना खायला.
रत्नागिरी फक्त अठरा किलोमीटरवर.
आलाय आमचा, त्याच्यामुळे मम्मीची लय गडबड चाललेली आहे तिकडे. काय काय करणार तिथं हळू मम्मी मागच्यांना उडवशील डायरेक्ट फॉय दिशी.
ना ना नाही उडवत बाई.
आता आमचं मस्तपैकी जेवण वगैरे झालं. आम्ही थोडं बाहेर गेलो होतो आणि नेमकं मी शूट नाही घेतलेलं तिथलं. तर आता निवांत बसलोय. आता आम्ही सगळे पत्ते खेळतोय आणि लकी ना आमचा एकदम असं निगराणी करतोय की वॉचमनची गरजच नाही. पेंगला पेंगला घडी घडी पेंगला असं पेंगतोय बघा. हो का, पडला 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 लक्या
ए लको.
नाही, उठला उठला उठला. आम्ही सगळे पत्ते घेतलेत, एक दोन तिघ जण आहे आम्ही पत्ते खेळायला मस्तपैकी. तर चलो आता आम्ही पत्ते खेळणार आहे, पत्ते खेळणार आहे. त्याच्यामुळे आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला जर काही नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.